बातमी आहे भिगवणमधून. उजनी जलाशयात मच्छीमारी करणाऱ्या राहुल काळे यांच्या जाळ्यात कटला जातीचा मासा सापडला असून त्याचे वजन तब्बल 29 किलो आहे. त्याला मंगळवारी भिगवण मासळी बाजारात प्रति किलो 180 रुपये प्रमाणे 5220 रुपये असा उच्चांकी दर मिळाल्याने एकच चर्चेचा विषय बनलेला आहे. राहुल काळे या मच्छीमाराला उजनी पाणलोट क्षेत्रात सापडलेला हा भला मोठा मासा येथील अंबिका फिश मार्केटवरती विक्रीसाठी आणला होता. हा मासा शहजादा तांबोळी यांनी खरेदी केला. बेकायदेशीर व चुकीच्या पद्धतीने उजनी जलाशयात मासेमारी होत आल्याने अनेक प्रजातींचे मासे दुर्मिळ झालेले आहेत, तर काही नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. तरीही प्रमुख कार्प जातीचे मासे अधूनमधून सापडतात. सध्या उजनीच्या पाण्यात थोड्या थोड्या मोठ्या प्रमाणात वाढ होऊ लागल्याने खोल पाण्यातील मासे प्रवाहाच्या दिशेने बाहेर पडू लागलेले आहेत. यातूनच या आठवड्यात काही मच्छीमारांना रहू जातीचे मासे
8 ते 10 किलो वजनाचे मासे सापडले आहेत.
कटला हा एक महत्त्वाचा मासा आहे. भारतात अनेक ठिकाणी कटला माशाचे व्यवसाय केला जातो, ज्यातून मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ मिळतो. काही लोक
शेतीबरोबर हा व्यवसाय करतात. अनेक लोकांचे जीवन हे या व्यवसायावरती अवलंबून आहे. त्यामुळे या माशाला खूप महत्त्व आहे.
Majha India News, Bhigwan Fish Market.